सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रविवार. आजचा हवामान अंदाज पाहिला असता आजच्या दरम्यान राज्यातील काही भागांमध्ये पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढणार आहे. तर महाराष्ट्रातील असेही काही भाग असतील ज्या भागांमध्ये आज फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, पावसाची उघाड पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊयात सविस्तर भागांची अपडेट. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, कोकणातील काही भागांमध्ये आज जोरदार तर काही परिसरामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या परिसरामध्ये आज रात्रीपर्यंत पाऊस झालेला पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर दुपारनंतर उष्णतेत वाढ देखील झालेली असेल, मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत या परिसरात देखील आज रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, इकडे मध्य महाराष्ट्रात पाहिले असता पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर आहे, फक्त ढगाळ वातावरण पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर या परिसरामध्ये पाहायला मिळेल. अहमदनगरच्या भागात देखील दुपारपर्यंत तापमानात वाढ तर सायंकाळी आणि रात्री ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. मात्र हलक्या सरी आज रात्री दरम्यान तुरळक ठिकाणी भाग बदलत झालेल्या पाहायला मिळू शकतात. इकडे मराठवाडा आणि विदर्भात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव तसेच अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा तसेच नागपूरच्या सर्वत्र परिसरामध्ये आज पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर आहे. उन्हाचा कडाका या भागात वाढलेला पाहायला मिळेल. मात्र पुन्हा एकदा जोरदार स्वरूपाचा पाऊस वीस सप्टेंबरनंतर राज्यात सुरू झालेला पाहायला मिळेल. थोडे दिवस राज्यात पावसाची उघाड असणार आहे. तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. आपल्याबरोबरच ही महत्त्वपूर्ण माहिती इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.